भारत माता की वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की.
जनतेच्या मनात बेटा एकच आहे नाव, गरिबांची जाण ज्याला मातीचा ठाव. हो, जनतेच्या मनात बेटा एकच आहे नाव, गरिबांची जाण ज्याला मातीचा ठाव. जातीपात केला नाही न केला भेदभाव, सर्वसमावेशक ज्याचं राजकारण राव. बंदा ये रुकता नहीं, कुछ भी करो झुकता नहीं. बंदा ये रुकता नहीं, कुछ भी करो झुकता नहीं. विकासाच्या गादीचा सिंहासनाधीश.